आमच्या असंख्य ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा नांदणीचे सुप्रसिद्ध कुरडे उद्योग समूह घेऊन आले आहे दिवाळी निमित्त फराळ रिटेल दरात एक वेळ अवश्य भेट द्या आमचा पत्ता एन डी पाटील पेट्रोल पंपाजवळ नांदणी आपण पाहत आहात आरके न्यूज बातमी तुमची आवाज आमचा हत्येनं शहर हादरलं जयसिंगपुरात धारदार शस्त्राने वार करून तरुणाची निर्गुण हत्या जयसिंगपूर शहरातील गल्ली क्रमांक मध्ये एका एक वर्षीय तरुणाचा धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना आज बुधवार दिनांक बावीस ऑक्टोंबर रोजी पहाटे उघडकेस आली या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचे आणि खळबळीचे वातावरण निर्माण झाले आहे मृत तरुणाचे नाव सुनील किसन पाथरवट वय तीस असे असून तो जयसिंगपूर येथील स्थानिक रहिवासी होता ही घटना पहाटे चारच्या सुमारास उघडकीस आली आहे सुनीलवर अज्ञात धारदार शस्त्राने अनेक वार करून त्याची निर्गुण हत्या केली घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला आहे या खुणामागील नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही पोलिसांनी या प्रकरणाचा प्राथमिक तपास सुरू केला असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात येत आहेत काही संशयितांची चौकशी केली जात असल्याचे समजते या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू असून लवकरच आरोपीचा छडा लावला जाईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे दरम्यान दिवाळी सुनील हत्येमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे पोलीस अधिक तपास करत असून खुणामागील पार्श्वभूमी काय होती हे समोर येणे बाकी आहे आरके न्यूज लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा